सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 9वी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका विषय इतिहास व नागरिकशास्त्र संपूर्ण उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ 1 तास, एकूण गुण 20, 20 गुणांची ही जी चाचणी तयार करण्यात आलेली आहे ही 10वी बोर्डाच्या धर्तीवर प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका तयार करण्यात आलेली आहे. इतिहासाला 12 गुण आहे तर नागरिकशास्त्राला 8 गुण आहे. आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 2 गुणांसाठी आहे. ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास डॅश डॅश असे म्हणतात. मित्रांनो, 4 पर्याय दिलेले आहे. अर्थात पुस्तकाखालच्या रिकाम्या जागा किंवा प्रश्न शक्यतो टाळलेले आहे, तर मधातून कुठूनही प्रश्न आणि रिकाम्या जागा इथं काढलेले आहे. तर काय म्हणतात, अ आहे अभिलेखागार, भंडार, संग्रह भंडार आणि संग्रह. तर उत्तराचा पर्याय अ अभिलेखागार. दुसरा प्रश्न आहे, संपर्काचे डॅश डॅश साधन जास्त काळ टिकले नाही, कोणते? भ्रमणध्वनी, आंतरजाल, दूरध्वनी की पेजर? तर मित्रांनो, भ्रमणध्वनी सध्या कार्यरत आहे, आंतरजाल कार्यरत आहे, दूरध्वनी पण आहे, पेजर मात्र जास्त काळ टिकले नाही, ते गायब झालेले आहे, म्हणून उत्तराचा पर्याय ड पेजर. पुढे जाऊया. पुढील जोडीपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. 2 गुणांसाठी आहे. व्यक्ती आणि विशेष, Mumbai छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, दिल्ली भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार, वृत्तपत्रे लोकशाहीचा तिसरा स्तंभ, तर लिखित साधन पत्र व्यवहार. आता याच्यात एक जोडी चुकीची आहे, मग ती कोणती चुकीची आहे ती आपल्याला बघायचं आहे. तर याच्यात जी चुकीची जोडी मित्रांनो ती आहे वृत्तपत्रे लोकशाहीचा तिसरा स्तंभ, तर वृत्तपत्राला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं, म्हणून ही जोडी चुकीची आहे. दुसरं आहे भारत पाकिस्तान युद्ध 1965ला झाले. लाल बहादूर शास्त्री जय जवान जय किसान या त्यांची स्लोगन घोषणा होती. पोखरण येथे अणुचाचणी 1974ला झाली. तर राष्ट्रीय आणीबाणीचा काळ 1980 ते 82. मग याच्यामध्ये पण एक चुकीची जोडी आहे, ती कोणती ती शोधायची आपल्याला. तर याच्यात जी चुकीची जोडी आहे मित्रांनो ती आहे 4 नंबरची. राष्ट्रीय आणीबाणीचा काळ 1980 ते 82 नसून 1975 ते 77 आहे, म्हणून ही जोडी चुकीची आहे. अर्थात ही देखील पुस्तकामध्ये नाही, तर आपण हे पुस्तकातून शोधून काढलेले, पुस्तकाच्या खालील प्रश्न उत्तरात नाही आहे. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. 2 गुणांसाठी इतिहासाची लिखित साधनं लिहायचीत आपल्याला, कोणतीही 4 साधनं लिहायचीत आणि ती 4 साधनं तुम्ही पुस्तकातून लिहू शकता, हीच लिहिली पाहिजे असं नाही. तर बघा, रोजनिशी, ग्रंथ, नियतकालिके आणि वृत्तपत्रे हे 4 साधने. त्यानंतर पुढे जाऊया. पुढील संकल्पना स्पष्ट करा. 2 गुणांसाठी Press Trust of India, short form आहे त्याचा PTI.
Press Trust of India PTI काय याच्याविषयी लिहायचं आहे आपल्याला? तर बघा, 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयावरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेखन, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयावरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. आता PTIने ऑनलाईन सेवा देखील सुरू केलेली आहे. 1990च्या दशकात PTIने टेली प्रिंटरऐवजी उपग्रह प्रसारण तंत्रज्ञानाद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनामध्ये यांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणताही एक 2 मार्कासाठी आहे. तर अणुशक्ती आणि अवकाश संशोधनाच्या क्षेत्रात भारताने अधिक प्रगती केली. अणुशक्ती आणि अवकाश संशोधन क्षेत्रात भारताने अधिक प्रगती केली. तर याचं उत्तर असं लिहिता येईल आपल्याला, डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया घातला. अणुशक्तीचा वापर वीज निर्मिती, औषध आणि संरक्षण यासारख्या शांततेच्या कारणासाठी करण्यावर भारताचा भर होता. अवकाश तंत्रज्ञानातही भारताने भरीव कामगिरी केली आहे. 1975मध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. आज भारताकडे एक यशस्वी अवकाश कार्यक्रम असून त्या अंतर्गत अनेक उपग्रह अवकाशात सोडले आहेत. दूरसंचार क्षेत्रात प्रगती झाली आहे. इतक्या आपल्याला शॉर्टकटमध्ये लिहिता येईल, जरी जवळपास आपल्याला इथं 8-10 ओळी झाल्या. 25 ते 30 शब्दात उत्तर लिहायचं आहे. टपाल तिकिटास इतिहासाचा मौल्यवान ठेवा म्हणतात, थोडक्यात स्पष्ट करा. टपाल तिकिटास इतिहासाचा मौल्यवान ठेवा का म्हणतात? तर उत्तर पाहूया. टपाल तिकिटे स्वतः काही बोलत नसली तरी इतिहासकार त्यांना बोलते करतो. भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटामध्ये विविध बदल घडून आले आहेत. तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळानुसार विषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणी पक्षावर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सवी, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्तीनिमित्त काढले जातात. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. पुढे जाऊ मित्रांनो, नागरिकशास्त्र आहे आणि सुरुवातीला आहे रिकाम्या जागा 2 गुणांसाठी नागरिकशास्त्राच्या. वारसा करार ही ऐतिहासिक रशियाच्या प्रभुत्वाखाली लष्करी संघटना होती. दहशतवादी, मानवतावादी, कामगार की लष्करी? तर उत्तराचा पर्याय ड लष्करी. पुढे जाऊया. शीतयुद्ध या घटनेमुळे संपले. संयुक्त राष्ट्राची स्थापना, सोव्हिएत रशियाचे विघटन, लष्करी संघटनाची निर्मिती किंवा क्युबा संघर्ष. तर ब आहे सोव्हिएत रशियाचे विघटन यामुळे शीतयुद्ध संपले. पुढे जाऊया. पुढील विधाने चुकी बरोबर ते सकारण लिहा. पहिल्या महायुद्धापेक्षा दुसरे महायुद्ध अधिक संहारक ठरले, म्हणजे नाश करणारे ठरले. तर कसे ठरले? तर हे विधान बरोबर आहे. मग बरोबर आहे तर काय काय कारण त्याचं? तर बघा, पहिल्या महायुद्धाच्या तुलनेत ते अधिक व्यापक तर होतेच, दुसरे महायुद्ध अधिक व्यापक होते, परंतु या युद्धात अधिक प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला. युद्धात सहभागी असलेल्या राष्ट्रावर पुन्हा एकदा आर्थिक संकट कोसळले. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेचा महत्त्वाचा सहभाग होता. अमेरिकेने अणुबॉम्बची निर्मिती केली होती. युद्ध संपण्यासाठी जपानमधील हिरोशिमा व नागासाकी या दोन शहरावर अनुक्रमे 6 ऑगस्ट व 9 ऑगस्ट 45 रोजी अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले. युरोपमध्ये जर्मनीच्या पराभवानंतर व आशियामध्ये जपानच्या पराभवानंतर दुसरे महायुद्ध संपले. तर दुसरे महायुद्ध प्रत्यक्षामध्ये असे संहारक होते. या दुसऱ्या महायुद्धामध्ये अणुबॉम्बचा वापर केला गेला. हिरोशिमा व नागासाकी या जपानमधील शहरावर 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट 1945ला बॉम्ब देखील टाकण्यात आले. चला पुढे जाऊया. 2 मार्कासाठी पुढील संकल्पना स्पष्ट करा. प्रादेशिक संघटनांची निर्मिती. प्रादेशिक संघटनांची निर्मिती बघा. महासत्तांच्या स्पर्धेत विकसित राष्ट्रांनी परस्परांना मदत करण्यासाठी आपल्या प्रादेशिक पातळीवरील संघटना निर्माण केल्या. त्यांना आर्थिक विकास महत्त्वाचा वाटला होता. युरोपमधील देशांनी युरोपियन आर्थिक संघ निर्माण केला, तर आग्नेय आशियाई देशांनी Singapore, Thailand, Malaysia, Indonesia, Philippines इत्यादी आशियानी संघटना निर्माण केली. 2 मार्कासाठी एवढं लिहिलं भरपूर झालं. पुढे जाऊया. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणताही एक लिहायचा आहे 2 मार्कासाठी. शीतयुद्धाच्या नंतर जागतिक राजकारणात झालेले महत्त्वाचे बदल थोडक्यात लिहा. थोडक्यात लिहायचे तर आपल्याला लिहायला लागलं तर ते 8-10 बदल लिहिता येतील, पण आपल्याला 2 मार्कासाठी एक 4-5 बदल लिहायचे. बघा, जागतिक राजकारणात अमेरिका ही महत्त्वाची सत्ता उरली. शीतयुद्धानंतर जागतिक राजकारणात एक अमेरिका महत्त्वाची एकमेव सत्ता उरली. राष्ट्रांमधील व्यापार व आर्थिक संबंध वाढण्यावर अनुकूल वातावरण निर्माण झाले. भांडवल, श्रम, बाजारपेठ, माहिती यांचा जगभर प्रसार झाला. सर्वच राष्ट्रांनी व्यापारी संबंधांना प्राधान्य देण्याचे ठरवल्याने अन्य राष्ट्रांना मदत करण्याची संकल्पना मागे पडली. त्याऐवजी आर्थिक संबंध प्रस्थापित करण्याचे प्रयत्न होऊ लागले. त्यानंतर चौथा आहे, संयुक्त राष्ट्र या संघटनेच्या जबाबदारीत वाढ झाली. जागतिक शांतता व सुरक्षा टिकवण्यासाठी संयुक्त राष्ट्रांना अधिक ठोस प्रयत्न करावे लागत आहेत. आणि पाचवा, पर्यावरण रक्षण, मानवी हक्कांची जोपासना, स्त्री पुरुष समानता, नैसर्गिक आपत्तींचा सामना या बाबींना जागतिक स्वरूप प्राप्त झाले. या बाबींना आजही आहे बघा. पर्यावरणासाठी संपूर्ण जगात प्रयत्न केले जातात, मानवी हक्कांच्या जोपासनासाठी केले जातात, स्त्री पुरुष समानतेसाठी केले जातात आणि नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी जागतिक स्वरूपावर प्रयत्न केले जातात. या पद्धतीनं आपण थोडक्यात या पद्धतीनं उत्तर देऊ शकतो. ही झाली एकूण 20 मार्काची चाचणी. ही संपूर्ण चाचणी मित्रांनो आपल्याला सरावासाठी देण्यात येत आहे. इतर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पहा. पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.